आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही ना, त्याबद्दल विचारच करणे सोडून देणे. पुस्तकातून मिळालेल्या शिक्षणाची एक वेगळी जागा आहे आणि आयुष्यातील खरं शिक्षण तर लोक शिकवतात. जेव्हा तुम्ही आकाशात उंच उडत असता आणि लोक तुमच्या दिशेने दगड फेकतील तेव्हा खाली बघू नका, अजून उंच उडा, त्यामुळे ते दगड तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाहीत. आंधळ्या माणसाला दिसू लागल्यावर सर्वात प्रथम तो हातातली काठी फेकून देतो. तसेच अडचणीच्या काळात साथ देणाऱ्या काठीप्रमाणेच काही माणसांची अवस्था होते. प्रत्येक नात्यात व्यवहार बघणारी माणसं धोकादायक असतात. अशी माणसं गर्दीत गहाळ होऊन जातात. म्हणून वेळीच सावध व्हा आणि अशा लोकांपासून चार हात लांबच राहा. जे कोणी आपल्याला मदत करतात त्यांना विसरू नका. जे कोणी आपल्यावर प्रेम करतात त्यांचा द्वेष करू नका आणि जे कोणी आपल्यावर विश्वास ठेवतात ना, त्यांना कधीही फसवू नका. स्वतःची लाज वाटते आपल्याला जेव्हा आपल्याला समजतं की ज्या माणसांना आपण किंमत देत बसलो त्यांनी फक्त आपला गरजेपुरताच वापर करून घेतलाय. नरक पाहायचा असेल तर बेरोजगार होऊन पहा. तुम्हाला इज्जत मिळत नाही, सन्मान मिळत नाही आणि पैसाही मिळत नाही. एक वेळ आपल्याकडे जवळची माणसं नसतील तर त्याचा त्रास होत नाही, पण जवळची माणसं असूनसुद्धा नसल्यासारखी वागत असतील तर त्याचा सर्वात जास्त त्रास होत असतो. टेन्शन, डिप्रेशन आणि अस्वस्थता, बेचैनी माणसाला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी जास्त जगत असतो. जीवनात काही नाही केलं तरी चालेल, पण दुसऱ्यांच्या विचाराने चालू नका, कारण दुसऱ्यांच्या डोक्याने विचार करणारा आयुष्यात कधीही यशस्वी होत नाही. स्वतः विचार करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला सिद्ध करा. आयुष्यात या तीनही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपलं काय होतं, आपलं काय आहे आणि आपलं काय असणार आहे. जवळच्या लोकांच्या सर्वच गोष्टी आपल्याला कळायला हव्यात हे गरजेचे नाही, हे मनापासून स्वीकारा. माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे आपली जीभ आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. माणूस हा कधीच बदलत नसतो, कालांतराने त्याचा स्वभाव उलगडत जातो.
आयुष्याकडून एक गोष्ट शिकायला मिळाली की ज्यांचं मन साफ असतं नेमकं त्यांचंच नशीब खराब असतं. तुम्ही बोललं पाहिजे, नंतर बडबड करण्याचा आणि एकांतात दिवास्वप्न पाहण्याचा वास्तवाशी काहीही संबंध नसतो. कितीही चांगले कर्म करा, कौतुक स्मशानातच होणार. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवत असतात. असेच सुंदर सकारात्मक विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.